नाशिक शहरातील मुंबईनाका परिसरात घडलेली मोठी घरफोडी प्रकरणाची पोलिसांनी यशस्वी उकल केली आहे. गुलशन कॉलनीतील एका बंगल्यात 24 ते 26 मे दरम्यान चोरट्यांनी हात साफ करत तब्बल 38 लाखांहून अधिक किमतीचा ऐवज लंपास केला होता. या गंभीर गुन्ह्याच्या तपासासाठी गुन्हे शाखेचे युनिट क्रमांक 1 आणि 2 यांनी संयुक्तपणे तपास सुरू केला. तपासादरम्यान घटनास्थळास भेट देत परिसरातील सुमारे 25 किलोमीटरच्या रस्त्यांवरील CCTV footage तपासण्यात आले आणि त्यातून दोन संशयित आरोपींचा मागोवा घेण्यात आला. तांत्रिक विश्लेषण, गुप्त माहिती आणि पोलिसांच्या सततच्या प्रयत्नातून चार आरोपींचा शोध घेण्यात आला आणि त्र्यंबकेश्वर पहिने रोडवर सापळा रचून एक पांढऱ्या रंगाची इंटिका गाडी अडवून चारही आरोपींना अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये नावीद हाशमी, शहबाज खान, उत्तम मुंजे आणि महेश व्यवहारे यांचा समावेश आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 36 तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, मोबाईल फोन्स आणि गुन्ह्यात वापरलेली वाहने असा एकूण 38,58,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. विशेष म्हणजे नावीद हाशमी हा फिर्यादीच्या मुलाचा मित्र असून गुन्हा घडल्यानंतर तो तपासात अडथळा आणण्याचा प्रयत्न करत होता, अशी माहितीही समोर आली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, अपर पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 आणि 2चे अधिकारी, अंमलदार तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाच्या टीमने केलेली ही कामगिरी निश्चितच उल्लेखनीय आहे. नाशिक पोलिसांनी दाखवलेल्या दक्षतेमुळे एक मोठा गुन्हा उघडकीस आणण्यात यश मिळाले आहे.